करत असताना आपल्या समाजावर होणारा अन्याय हा थांबला पाहिजे, याच्यासाठी सुद्धा आम्ही संकल्प केला पाहिजे. आम्ही संकल्प केला पाहिजे की आमच्यामध्ये गटतट होणार नाही. आम्ही संकल्प केला पाहिजे की आमच्या समाजाची ताकद कोणतरी एकच पक्ष, एकच पार्टी घेते, त्याच्या श्रेय ते घेतात आणि माझा आदिवासी तसाच पुन्हा राहतोय, खितपत राहतोय. ते राहावं असं वाटतंय का तुम्हाला? खितपत राहावं असं वाटतंय की विकास व्हावा असं वाटतंय? म्हणजे आम्हाला विकास पाहिजे, विकास हवा, विनाश नको. म्हणा माझ्या समोर, विकास हवा, विनाश नको, विकास हवा,
विनाश नको.
हा, तर ही व्यवस्था जी आहे या देशाच्या मूळ मालकालाच कुठेतरी तो वनवासी ठरवतोय आणि त्याला वनवासी ठरवून त्याला जंगलात ठेवायला बघतोय. त्या जंगलात ठेवणाऱ्या प्रशासनाचं आपल्याला कुठेतरी कंट्रोल केला पाहिजे. ज्या पद्धतीने आज शेकडोंच्या संख्येने तुम्ही सगळे या रॅलीमध्ये सहभागी झालात, तसेच तुमच्या गावांच्या प्रश्नासाठी जर तुम्ही एकत्र झालात तर खऱ्या अर्थाने आदिवासी या देशाचा मालक व्हायला वेळ लागणार नाही. पण आमच्याकडे काय होतं, जर सुनील भाऊंनी काय सांगितलं तर दुसऱ्या विश्वास भाऊला वाईट वाटतं, विश्वास भाऊंनी काय सांगितलं तर नरेश भाऊला वाईट वाटतं. आमच्या आमच्या समाजामध्ये जे हेवे दावे आहेत ते हेवे दावे थांबले पाहिजेत आणि ते थांबवायचे असेल तर आज तरुणांची ताकद मला खूप चांगली. एक टाळी तुमच्या सगळ्यांसाठी जोरदार, सगळ्यांनी तरुणांसाठी टाळ्या वाजवा. अरे लढेंगे, लढेंगे, आदिवासी ढोर नाही,
माणूस आहे, माणूस आहे.
अरे या देशाचा मालक आहे सांगा आता, आदिवासी ढोर नाही, या देशाचा मालक आहे.
या देशाचा मालक आहे,
आदिवासी ढोर नाही, मालक आहे.
या देशाचा मालक आहे.
त्यामुळे आपण मालक म्हणून जगायचं असेल तर आपल्याला आपल्या समाजाची एकी करावी लागेल, आपल्या समाजाला शिक्षण घ्यावं लागेल, आपल्या समाजाला मागे बाबा बाबांसारख्या समोर येऊन हुतात्मे पत्करलं तरी चालेल, पण माझ्या समाजासाठी पुढे यायला पाहिजे. असे तरुण जे आज या संयोजन समितीमध्ये खरं तुमचं खूप म्हणजे करावं तेवढं कौतुक कमी आहे, तर तुम्ही सगळेजण तरुण आहात आणि तुम्ही तरुणांनी जी आज ताकद दाखवली, पुढच्या वर्षी ह्याच्यापेक्षा मोठी ताकद दाखवूयात आपण. आणि फक्त एवढंच आहे मित्रांनो की बऱ्याचशा वेळा आपण वाडी वाडीमध्ये वाटलो जातो, आम्ही विभागामध्ये वाटलो जातो, याच्या पुढे तेवढं करू नका. तुमच्या माहितीसाठी म्हणून सांगतो, फक्त तुम्हाला ते सगळं माहिती आहे.
आपण पुढे जाऊ नये, आदिवासी समाज पुढे जाऊ नये यासाठीच की काय आमच्या तरुणांना जर जातीचा दाखला पाहिजे असेल तर एकोणीसशे एकोणपन्नासचा पुरावा मागतात. अरे एका बाजूला तुम्ही आम्हाला आदिवासी म्हणताय आणि त्या आदिवासीला पुन्हा म्हणजे आदिवासी म्हणजे पहिल्यापासून राहणारा मूळ निवासी, मग या मूळ निवासीला पुन्हा एकोणीसशे एकोणपन्नासचा पुरावा मागताय. त्यावेळेस तो पुरावा नसल्यामुळे आमच्या लोकांना जातीचे दाखले मिळत नाही. जातीचे दाखले नाही मिळाले त्यामुळे तुम्हाला अर्थात योजना नाही मिळणार, तुम्हाला शिक्षणाला स्कॉलरशिप नाही मिळणार. हे कुठेतरी षडयंत्र चालू आहे की माझा आदिवासी समाज मागे कसा राहील यासाठीचा प्रयत्न जाणीवपूर्वक एक जी शक्ती आहे, जी शक्ती अदृश्य शक्ती अशा पद्धतीने काम करत आहे की हा समाज, आदिवासी समाज वारंवार तसाच राहिला पाहिजे, वर्षानुवर्ष खितपत राहिला पाहिजे, असा जो प्रयत्न केला जातो तो हाणून पाडणं आपल्याला गरजेचं आहे. आणि म्हणून मी सकाळपासून तुमच्या सोबत आहे, ह्यासाठी सोबत आहे कारण मला या दोन तीन शब्द, दोन तीन मेसेज तुम्हाला द्यायचे होते की जर आपली बांधवांना एकी नसेल तर आपल्याला अशाच पद्धतीने अर्धे इकडे अर्धे तिकडे असे वाटून घेतील आणि आपली ताकद विखुरल्यामुळे आपले प्रश्न मार्गी लागणार नाही. तो प्रश्न मार्गी लागायचे असतील तर व्यवस्थेला जबाब विचारणारी जमात आपल्याला बनवावी लागेल आणि ती जमात बनवायची असेल तर प्रत्येकाला शिक्षण घ्यावे लागेल. आजच्या दिवशी आमची एक चिमुरडी जी खुशबू नामदेव ठाकरे ही मुलगी जेव्हा चुकीच्या उपचाराने मरते त्यावेळेस तिला न्याय देण्यासाठी माझा समाज पेटून उठला पाहिजे होता. आमच्या आदिवासी समाजाच्या नेत्यांनी, नेतृत्वाने पुढे येणं अपेक्षित होतं. दुर्दैवाने ही येथे असलेली मंडळी जी आहेत ती निश्चित त्याच्या मागे राहिली, परंतु जे तथाकथित नेते स्वतःला समजतात ते नेते जर त्यावेळेस ही सोबत आले असते, त्यांनी सुद्धा असे दोन चार मोर्चे काढले असते तर निश्चितच आमच्या खुशबू ठाकरेला न्याय मिळाला असता. वर्षातून एकदा एकत्र यायचं, फेटे बांधायचे किंवा मिरवणुका काढायच्या, सगळ्या फेटे बांधायचे आणि फिरवायचे आणि आमची ही ताकद आहे याच्यामध्ये विकून जाऊ नका, त्याच्यामधून भुलून जाऊ नका. आपली खरी ताकद ही आहे की मी माझ्या स्वखर्चाने, मी माझ्या स्वकष्टाने माझ्या समाजासाठी काम करेन, अशी जी जमात आहे ती तुम्ही आहात. खरंच या तरुणांनी ज्यांनी कुणी हे सुनील वाघमारे असतील, संतोष भाऊ असतील, जितू असेल, ही सगळी म्हणजे मला सगळ्यांची नावं नाही माहिती, मी त्या सगळ्यांची माफी मागून सांगतो की तुम्ही जे आज नियोजन करून दाखवलं ते खरंच वाखाणण्याजोगं आहे आणि मला खात्री आहे की याच्या पुढे असंच तुमच्या समाजाच्या प्रश्नासाठी जर तुम्ही एकत्र आलात तर कुणाचा बाप नाही येणार पुढे की ह्या समाजाला मागे ठेवा म्हणून सांगायला. त्यामुळे तुम्हा सगळ्यांना जागतिक आदिवासी दिनाच्या शुभेच्छा देतो. सन एकोणीसशे चौऱ्याण्णव ला युनेस्कोमध्ये म्हणजे जागतिक पातळीवर निर्णय घेण्यात आला की आमच्या आदिवासी समाजाचा सुद्धा एक दिवस असला पाहिजे. कोणतं वर्ष होतं ते? कोणतं वर्ष होतं? नऊ ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याण्णव. लक्षात ठेवा, नुसता आदिवासी दिवस साजरा करू नका, तर तो दिवस कोणता आहे तो लक्षात ठेवा. नऊ ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याण्णव ला जागतिक पातळीवर ठरवण्यात आलं की हे देश, हा देश आदिवासींचा दिवस सुद्धा आहे, की हा देश आदिवासींचाही आहे. त्यामुळे आदिवासींना सुद्धा एक दिवस पाहिजे. तो दिवस म्हणजे आजचा दिवस. तशाच पद्धतीने दुसरा एक दिवस आहे आजचा नऊ ऑगस्ट, ऑगस्ट क्रांती. या देशाला भारतीय स्वातंत्र्य देण्यासाठी ज्या हुतात्म्यांनी हुतात्म्य पत्करलं त्यांचा आज दिवस आहे. नऊ ऑगस्ट क्रांती दिन तुम्हाला माहिती असेल. त्या क्रांतीदिनी जे शहीद झाले त्या सर्व शहीदांना, हुतात्म्यांना स्मरण करतो, त्यांना कोटी कोटी प्रणाम करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय भारत, जय आदिवासी.